जगाचा पोशिंदा असणारा शेतकरी आता संपावर गेलाय. सरकारच्या निषेधार्थ करमाळा तालुक्यातील शेतकऱ्यांनी देवळाली येथे दूध गाडीतील दूध रस्त्यावर ओतून निषेध व्यक्त केलाय. तसेच शेतकऱ्यांनी कांदे गाडी, केळी पिकअप अडवून रस्त्यावर ओतलेत. शेतकऱ्यांचा हा ऐतिहासिक संप आहे आणि त्याचं चित्र करमाळा तालुक्यात अशा प्रकारे पाहायला मिळालंय. याबाबत अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत लाईनवर आहे आमचे प्रतिनिधी शीतल कुमार मोटे.
मंजूजी, अशी परिस्थिती आहे की सध्या सकाळी वीट, देवळाली, गोटी, कंदर, झरेपठार, रायगाव, मांगी, जातेगाव, रामवाडी, वाशिंबे, उमरड या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटना व शेतकरी यांच्या वतीनं काही कांद्याच्या ट्रक अडवले, दुधाच्या गाड्या अडवून रस्त्यावरती दूध उचलून देण्यात आलेलं आहे.
हां.
तसंच ठिकठिकाणी करमाळा तालुक्यामध्ये शेतकऱ्यांनी आपलं जे घरचं दूध होतं ते शेतकऱ्यांनी रस्त्यावरती ओतून सरकारचा निषेध व्यक्त केला आहे.
हां. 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 सरकारने जर यावर काही निर्णय घेतला नाही तर या आंदोलनाचा उद्रेक होऊ शकतो का?
हा, नक्कीच मॅडम. आणि उद्या करमाळ्यातील बाजार आहे तर निश्चितच उद्या जास्त कडक आंदोलन करणार आहे अशी भूमिका आंदोलकांनी यावेळेस वर्तवलेली आहे.
या संपाच्या निमित्त पोलीस प्रशासनाच्या वतीनं काय बंदोबस्त करण्यात आलाय?
आज तर मॅडम कुठेही पोलीस प्रशासना प्रशासनाचा बंदोबस्त दिसून आलेला नाहीये आणि उद्या नक्कीच करमाळामध्ये बाजार असल्यामुळे नक्कीच थोडंसं चित्र वेगळं पाहायला मिळणार आहे.
या शेतकरी संपाचा तेथील जनसामान्यांवर काय परिणाम झालाय?
आज तर सध्या मार्केट कमिटीमध्ये सर्व व्यवहार बंद होते, परंतु भाजी मार्केट हे थोड्या प्रमाणामध्ये चालू दिसलेलं आहे. त्यामुळे जनसामान्यावरती आता थोडंसं काही जाणवलेलं नाहीये, परंतु दूध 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 याच्यावरती पूर्ण विस्कळीतपणा जाणवलेला आहे.
हां.
दूध आज कुठल्याही डेअरीवरती घातलेलं गेलेलं नाहीये. शेतकऱ्यांनी त्याचा खवा बनवून घरीच त्या दुधाचा खवा बनवण्याचा निर्णय बऱ्याच शेतकऱ्यांनी घेतलेला आहे.
धन्यवाद शीतल कुमार अधिक माहिती दिल्याबद्दल.